ऑक्टोबर 2014 मधली ही गोष्ट आहे. अमेरिकेतल्या व्हर्जिनिया प्रांतातल्या एका शहरात विलेट कुटुंब राहत होतं आणि त्यांच्या घरी एक छोटासा कुत्रा होता. एका विशिष्ट प्रजातीचा तो कुत्रा होता. त्यांच्या जेनेसिस नावाच्या 8 वर्षाच्या मुलीचा तो अत्यंत आवडता कुत्रा होता. त्या कुत्र्याचं नाव होतं माया. त्यांच्या घरात गार्डनमध्ये तो कुत्रा फिरत असताना PETA या संस्थेची एक गाडी त्या परिसरातून जात होती. त्या गाडीतून दोन लोक उतरले आणि त्यांनी त्या माया कुत्र्याला उचललं आणि आपल्या व्हॅनमध्ये टाकून घेऊन गेले. त्यानंतर त्या कुत्र्याला व्हर्जिनियामधल्याच PETA या संस्थेच्या शेल्टर होममध्ये नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्या कुत्र्याची हत्या करण्यात आली. घरच्या लोकांनी सगळीकडे कुत्र्याला शोधून पाहिलं आणि त्यांना कुत्रं सापडलं नाही. त्यावेळी त्यांनी CCTV camera check केला आणि त्यांना काय घडलंय ते त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर PETA या संस्थेचे ते लोक होते आणि ते कुत्रे घेऊन गेल्याचे त्यांच्या लक्षात आलं. चौकशीमध्ये हे देखील लक्षात आलं की माया या कुत्र्याला या लोकांनी घेऊन गेल्यानंतर त्याची हत्या केलेली आहे. पेटानं यासाठी कारण दिलं की आम्ही एखाद्या प्राण्याला त्रास होताना पाहू शकत नाही. त्याला त्रास होण्यापेक्षा, त्याचा एंटरटेनमेंट होण्यापेक्षा त्याला मृत्यू आलेला बरा. विलेट कुटुंबियांनी पेटाविरुद्ध तक्रार दाखल केली. कोर्टात पेटाचा यामध्ये पराभव झाला. PETA या संस्थेला विलेट कुटुंबियांना $49,000 एवढा दंड द्यावा लागला. त्यावेळी एका गोष्टीची सगळ्यात मोठी चर्चा अमेरिकेत झाली, ती म्हणजे युथनेसिया. युथनेसिया म्हणजे अतिशय शांतपणे आणि कोणताही त्रास न होता दिला गेलेला मृत्यू. PETA ही संस्था अशा प्रकारे पेटानं वाचवलेल्या प्राण्यांना युथनेसिया या पद्धतीनं मृत्यू द्यायचं काम करते. हे पेटाचं एक प्रचंड मोठं स्कॅन्डल आहे. त्याच्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोतच आणि पाहणार आहोत की PETA या संस्थेचा सगळा इतिहासच काय. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. March 1980 मध्ये इंग्रिड न्यूकर्क आणि अलेक्स पॅचेको या दोघांनी एकत्र येऊन People for Ethical Treatment of Animals म्हणजेच PETA या संस्थेची स्थापना केली. अमेरिकेतल्या व्हर्जिनिया प्रांतातल्या नॉर्फॉल्क या गावी या संस्थेची स्थापना झाली. तिथंच त्याचं मुख्यालय आजही आहे. या संस्थेची स्थापना करण्यामागचा उद्देश होता की प्राण्यांना चांगली वागणूक मिळावी, त्यांना त्रास होऊ नये, त्यांचा वापर करमणुकीसाठी किंवा माणसांची कामं करण्यासाठी केला जाऊ नये, त्यांना कापून खाल्लं जाऊ नये, असे अनेक उद्देश या PETA संस्थेनं ठेवले गेले होते. पण या संस्थेला नाव कमवण्यासाठी आणि चर्चेत राहण्यासाठी काहीतरी हटके करणं गरजेचं होतं, जसं की एखादा स्टंट करणं, ज्या स्टंटमधून या संस्थेचं नाव फेमस होईल आणि सगळ्यांच्यापर्यंत पोहोचेल. 1981 साली अमेरिकेतल्या इन्स्टिट्यूट ऑफ बिहेवियरल रिसर्च या संस्थेत अलेक्स पॅचेको म्हणजे पेटाचा संस्थापक असलेला अलेक्स हा व्हॉलंटियर म्हणून काम करायला गेला आणि तिथं जाऊन त्यानं तिथं ज्या प्रकारे प्राण्यांच्यावर प्रयोग व्हायचे, तिथल्या माकडांच्यावर प्रयोग व्हायचे, त्याचे त्यानं फोटो काढले आणि हे फोटो त्याने अनेक मॅगझिन्समध्ये छापले आणि पोलिसांच्यापर्यंत पोहोचवले.
पोलिसांनी या संस्थेवर एक रेड टाकली आणि संपूर्ण अमेरिकेत हे प्रकरण पेटलं. या संस्थेमध्ये माकडांच्यावर आणि त्या प्रजातीवरच अन्याय केला जातोय असं अमेरिकेतल्या लोकांचं मत झालं. पण खरं तर ती एक प्रयोगशाळा होती आणि शेवटी या संपूर्ण केसमध्ये पेटाचाच पराभव झाला आणि जे शास्त्रज्ञ प्रयोग करत होते त्यांचा विजय झाला. पण तरीही पेटा हे नाव 1981 साली या पद्धतीनं चर्चेत आलं. चर्चेत राहण्यासाठी पेटा अतिशय भडक पद्धतीने ॲडव्हर्टायझिंग करते आणि लोकांच्या भावना भडकवण्याच्या दृष्टीनं काम करते. 2 महिन्यापूर्वी म्हणजे जूनमध्ये पेटानं मुंबईत काही पोस्टर्स लावले होते. त्यावर एक स्त्री कुत्र्याचं दूध पिताना दाखवली होती आणि तिथं लिहिलं होतं, तुम्ही जर कुत्र्याचं दूध पिऊ शकत नाही तर तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दूध का पिता? तो देखील प्राण्यांच्यावर अन्यायच आहे, अत्याचार आहे. अशा प्रकारचे ॲडव्हर्टाईज लोकांना विचलित करतात, त्रास देतात. म्हणूनच पेटा हे नाव लोकांच्या लक्षात राहतं आणि पेटा चर्चेत राहते. अमेरिकेत देखील पेटानं अशाच प्रकारचे स्टंट केलेले आहेत. होलोकॉस्ट ऑन your plate अशी एक चळवळ पेटानं चालू केली होती. म्हणजे जणू काही प्राण्यांची निगरून हत्या तुम्ही करता आणि त्यांचं मटण किंवा चिकन खाता असं भासवलं जातं. त्याची तुलना हिटलरनं केलेल्या जूनच्या हत्येशी केली गेली. याचा परिणाम असा झाला की जूननीच पेटावर अनेक खटले दाखल केले. अशा प्रकारे भडक ॲडव्हर्टाइजमेंट केल्यामुळं पेटाचा पराभव झाला, पण तरी देखील पेटा चर्चेत राहिली. पण पेटा जरी आपण प्राण्यांना वाचवतो असं सांगत असली, दाखवत असली, तरी त्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. पेटाचे व्हर्जिनियामध्ये आणि अमेरिकेतल्या अनेक शहरांच्या मध्ये शेल्टर होम्स आहेत, जिथं प्राण्यांना ते वाचवतात आणि त्या शेल्टर होम्समध्ये नेऊन ठेवतात. आणि याच शेल्टर होम्समध्ये प्राण्यांना मी वर म्हटल्याप्रमाणे युथनेसिया या पद्धतीनं संपवलं जातं. म्हणजे अतिशय शांतपणे त्या प्राण्यांची हत्या केली जाते, ज्याचा त्रास त्या प्राण्यांना मरताना होत नाही. 1998 ते 2022 या 24 वर्षात पेटानं अमेरिकेत 40,000 प्राण्यांची हत्या केलेली आहे आणि हे ऑन रेकॉर्ड आहे. हे फक्त आरोप नाहीत तर पेटानं स्वतःही मान्य केलेली गोष्ट आहे. त्यांचं हे म्हणणं आहे की प्राण्यांना त्रास होण्यापेक्षा किंवा त्यांच्या एंटरटेनमेंटसाठी वापर होण्यापेक्षा त्यांचा शांतपणे मृत्यू झालेला कधीही चांगला. पेटा सोडून इतर प्राण्यांच्यासाठी काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्या देखील अशा प्रकारे युथनेसिया पद्धतीने हत्या केली जाते, पण तिथं युथनेसिया करण्याचं पर्सेंटेज आहे 10%. पेटाच्या शेल्टर होम्समध्ये 80% प्राण्यांची हत्या केली जाते. 2005मध्ये अमेरिकेतल्या नॉर्थ कॅरोलिना या राज्यामध्ये एका सुपर मार्केटच्या डस्टबिनमध्ये मोठ्या प्रमाणावर काळ्या पिशवीत भरलेले प्राण्यांचे अवशेष सापडले होते. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला आणि याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला की अशा प्रकारे मृत प्राण्यांची शरीरं त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये कोण टाकत असेल. या सापळ्यामध्ये पेटा संस्थेचे लोक रात्रीच्या वेळी हे काम करत असल्याचं सापडलं. त्यानंतर देखील अमेरिकेत भरपूर दंगा झाला. पेटाने ही गोष्ट मान्य केली की ते प्राण्यांची हत्या करून तिथं डंप करत होते. याबद्दल पेटाला कोर्टाकडून भरपूर दंड द्यावा लागला. पण पेटाचा एक उद्देश मात्र यशस्वी झाला की ही संस्था आणखी जास्त फेमस झाली, जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचली.
पेटाचं हेडक्वार्टर्स असणाऱ्या व्हर्जिनियामधल्या नॉर्फॉक या गावातच पेटा या संस्थेची एक मोबाईल व्हॅन कायम फिरत असते. या व्हॅनमध्ये व्हर्जिनियामध्ये जे प्राणी मोकाट फिरत असतात अशा प्राण्यांना पकडलं जातं आणि त्यांची या व्हॅनमध्येच युथनेसिया पद्धतीने हत्या केली जाते. या गाड्यांनाच, या व्हॅननाच डेथ ऑन व्हील्स असं म्हटलं जातं. इथं प्राण्यांना अजिबात जगण्याचा अधिकार वगैरे गोष्टींची चर्चा देखील केली जात नाही. त्यांना अडॉप्शन सेंटरपर्यंत पोचून दिलं जात नाही. भारतामध्ये मात्र अशा प्रकारचे युथनेसिया सेंटर्स किंवा शेल्टर होम्स पेटाकडे नाहीत. फक्त त्यांचं हेडक्वार्टर्स मात्र मुंबईमध्ये आहे. या संपूर्ण प्रकाराबद्दल पेटाचं असं म्हणणं आहे की आम्ही त्या प्राण्यांना युथनेसिया करून मारतो ज्या प्राण्यांची तब्येत कमजोर असते, जे प्राणी जगायला पात्र नसतात, जे आजारी असतात, म्हातारे असतात, अशा प्राण्यांना आम्ही शांतपणे मरण देतो, जो त्यांचा अधिकार आहे आणि त्यामध्ये काहीही चुकीचं नाही. याबद्दल पेटावर अनेक खटले आतापर्यंत दाखल झालेले आहेत, अनेक अधिकाऱ्यांच्यावर खटले दाखल झालेले आहेत. त्यामधून पेटानं भरपूर प्रसिद्धी मिळवलेली आहे, भरपूर पैसा मिळवलेला आहे, बराचसा पैसा खटल्यांच्यामध्ये गमावलेला आहे, पण तरीही पेटाला देणगी देणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. भारतातल्या सुंदर हत्तीला, ज्योतिबावरचा जो सुंदर हत्ती होता त्याला पेटाच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकातल्या बनेरघट्टा अभयारण्यात पाठवण्यासाठी स्वतः अर्जुन रामपाल महाराष्ट्राच्या वनमंत्र्यांच्या घरी गेला होता. अशा प्रकारे अनेक सेलिब्रिटीज पेटासाठी काम करत असतात. आलिया भटला 2021चा पेटाचा पुरस्कार मिळालाय, तर 2022चा पुरस्कार मला वाटतं सोनाक्षी सिन्हाला मिळालाय. असे अनेक सेलिब्रिटीज पेटासाठी काम करतात, त्यांचे ब्रँड अँबॅसेडर होतात, हे पेटाचा चेहरा बनतात. आणि एवढं सगळं करून सुंदर हत्तीचं काय झालं, तर पेटाने ज्या अभयारण्यात कर्नाटकात सुंदर हत्तीला पाठवलं तिथं काहीच वर्षात या हत्तीचा मृत्यू झाला. फक्त 22 वर्ष या हत्तीचं वय होतं ज्यावेळी तो जग सोडून गेला. अशा अतिशय विकृत मानसिकतेच्या पेटा या संघटनेच्या या सगळ्या कार्यप्रणालीबद्दल अनेक शंका असताना देखील भारतासारख्या देशामध्ये ही संस्था का आहे असा प्रश्न पडतो. पेटाने मागच्या काही वर्षापूर्वी अमूल बरोबर एक वाद घातला होता. कोर्टामध्ये खटले दाखल केले होते की अमूलने गायींचा आणि म्हशींचा छळ बंद करावा, त्यांचं दूध काढणं बंद करावं आणि प्लांट बेस्ड दुधाचा वापर करावा. भारत ही एक वेगळी संस्कृती आहे. भारतात गाई म्हशी असण्याची परंपरा आहे. लोक गाईचं किंवा म्हशीचं दूध खातात, पितात. करोडो शेतकरी अशा प्रकारे या दुधापासून मिळणाऱ्या उत्पन्नावर जगतात आणि दूध काढल्यामुळे गाईला किंवा म्हशीला फार काही त्रास होत नाही. ही गोष्ट पेटाला समजत नाही. पेटाला वाटतं की शेतकऱ्यांनी प्लांट बेस्ड दूध निर्माण करावं आणि तेच लोकांनी खावं. अशा प्रकारे म्हशीचं किंवा गाईचं दूध खाणं म्हणजे त्या प्राण्यांच्या विरुद्ध क्रूरता आहे असं पेटाचं म्हणणं आहे. भारतातल्या शेतकऱ्यांना पेटाने आतापर्यंत विरोध केलाय, त्यांच्या दुग्ध व्यवसायाला विरोध केलाय, भारतातल्या दिवाळीला उडणाऱ्या फटाक्यांना पेटाने विरोध केलाय. त्याचं कारण अतिशय हास्यास्पद आहे की प्राण्यांना प्रदूषणाचा त्रास होतो. प्रदूषणाचा त्रास सगळ्यांनाच होतो, पण पेटाचं कारण आहे की प्राण्यांना फटाक्यांचा त्रास होतो.
पेटानं जल्लीकट्टूसारख्या बैलगाडा शर्यतीसारख्या खेळांना विरोध केलाय. एकूणच भारताच्या संस्कृतीला पेटाने आतापर्यंत विरोध करण्याचं काम मागच्या 25 वर्षात केलंय. याशिवाय सुंदर हत्ती, माधुरी हत्ती आणि इतर मंदिरांमध्ये किंवा धार्मिक संस्थांच्याकडे असणारे हत्ती यांच्या परंपरेला खंडित करण्याचं काम केलंय. या सगळ्यामागे पेटाचा काही खूप चांगला उद्देश आहे आणि खूप चांगलं काम ही संस्था करते आहे असं अजिबात कुठेही वाटत नाही. असं काहीही आजपर्यंत क्रेडिबल इन्फॉर्मेशन पेटाबद्दल मिळालेलं नाही. त्यामुळं या माधुरी हत्तीनीच्या निमित्तानं पेटा या संस्थेवर बंदी घालायची वेळ आलेली आहे का, असा प्रश्न आम्हाला पडतोय. तोच आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विचारतोय की खरोखरच पेटा या संस्थेचे भारतातले दिवस भरलेले आहेत का आणि पेटावर भारत सरकारने बंदी घालावी का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.